मी Arun Ghodake, Shivchintan. शिवछत्रपतींनी बालपणापासून आपल्या देशाचा आणि देशाच्या भोवतालचा साऱ्या परिस्थितींचा अभ्यास केला होता. अगदी बारकाईने निरीक्षणही केले होते. सखोल चिंतन आणि अभ्यासाने आपले संकेत निर्माण केले होते. त्यांनी ठरवले होते की राजा म्हणून, राज्य म्हणून, धर्म म्हणून, समाज म्हणून, राष्ट्र म्हणून हे सगळं बदलणे आवश्यक आहे. या देशाचे अधपतन ज्या अवस्थेमुळे झाले ती अवस्था पूर्णपणे बदलणे हे आपले कर्तव्य आहे आणि याचा निर्णय त्यांनी घेतला होता. तत्कालीन राजे राजवाडे यांचा इतिहास हा पराभूतांचा इतिहास होता. परकीय आक्रमणामुळे अक्षरशः पाठीला पाय लावून पळणाऱ्यांचा इतिहास होता. या वृत्तीचा त्यांनी दारुण पराभव करायचा ठरवला आणि इतिहासाची पुनरावृत्ती करण्यासाठी होतेच. तत्कालीन परिस्थितीमध्ये हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व राहिले नव्हते. हितली व्यवस्था राजाभिमुख नसून राष्ट्राभिमुख हवी अशी त्यांची तळमळ होती आणि म्हणून खऱ्या अर्थाने रयतेच्या कल्याणाचे राज्य निर्माण करण्याचा वसा शिवरायांनी हाती घेतला आणि हिंदवी स्वराज्याची संकल्पना सत्यामध्ये उतरले. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.